रामकृष्ण हरी मंडळी, हे बघा झाले तीन दिवस तर आमच्या इथे ढगफुटी झाली, तर बऱ्याच शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झाले. आणि या शेताचा व्हिडिओ पूर्ण आमच्या गावातील सरपंच साहेबांनी आणि त्यांनी पूर्ण ड्रोनद्वारे सगळे व्हिडिओ अपलोड केले होते, ते बघितले. पण कुठेतरी मनात असं वाटत होतं की नको पीक बघायला जाऊन आणि मनात अजून त्रास मनाला करून घेतल्यापेक्षा शेतात जाणंच नको. पण काय करणार, शेवटी मनाला राहवलं नाही, म्हटलं चला बघू पिकाचे काय नेमकं हाल झाले. कारण की त्या व्हिडिओमध्ये असं दिसतच होतं की शेतामध्ये पूर्ण पाणी साचलंय पूर्ण. म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ अपलोड झालेला होता त्या दिवशी हे बघा हे जे पीक आहे हे दिसतच नव्हते त्या व्हिडिओमध्ये, फक्त आणि फक्त पाणी दिसत होते. तर म्हटलं न राहून म्हटलं चला आज बघूनच येऊ डोळ्याने, कारण की ब माहीत होतं की बघितल्यानंतर कुठंतरी अजून त्रास होणार आहे, पण मग काय करणार. हे बघा असे हाल झाले पिकाचे. आता कसं आहे ना शेतकऱ्याचं, याला एवढा खर्च केलाय, न लागवडीचा खर्च, खुरपणीचा खर्च, पूर्ण वखराचा खर्च, एवढा खर्च केलाय आणि तो पूर्ण खर्च असा पाण्यात गेलाय. आता एवढं करून पण आता किती दिवस हा पाऊस येईल आणि अजून किती नुकसान करेल हे सांगता येत नाही. पण काय करणार, आता हे बघून तर मन पूर्ण खचून चाललंय. पण आता काय करणार, असं वाटतं की जाऊ दे आता थोडं तरी किमान शिल्लक आहे आहे. आता याचे पाते पूर्ण पातेगळ झाली आहे, काही कैऱ्या पूर्ण सडून गेल्या आहे, काही पूर्ण चिखलाने भरलाय. आता यात खर्च जेवढा झालाय तेवढा खर्च पण निघतो की नाही हे पण कळत नाही आहे. कारण अजून पण सांगितलेलं आहे अजून सुद्धा काही दिवस पाऊस आहे, जर अजून असाच पाऊस जर राहिला तर मग काय होईल. आता या शेताची दशा बघा काय काय अवस्था झालेली आहे. आणि तुम्ही याच्या अगोदर व्हिडिओमध्ये कपाशी बघितलेली पण असेल की किती छान कपाशी होती आणि किती उंच उंच होती. पण मग काय या पावसामुळे पूर्ण आता विहिरीत जमीन लेवल भरलं म्हटल्याच्या नंतर पिकाचे हाल तर असे होणार. आणि त्यातल्या त्यात हे बघा इथं बाजूला एक वडा आहे, वडा नदी जी आहे, तर तो बंधाऱ्याचा जो व्हिडिओ टाकलाय ना तो इथं आहे बाजूला, त्याच्यामुळे. आणि त्यातल्या त्यात इकडून असं म्हणजे असं जागाच असं सांगताच येत नाही की नेमकं पाणी कुठून आलंय, डायरेक्ट ढगफुटीच झाली. त्याच्यामुळे सगळीकडे तो येणारा रस्ता तिकडून आहे पाण्याचा, पण ही अचानक इकडूनच दुसरी वाट फुटली त्या पाण्याला, नाही तिकडं तिकडून येऊन पूर्ण पिकाचा सत्यानाश झालाय. आता बरेच जण काय म्हणताय, अरे पिकाचं एवढं नुकसान झालंय आणि तुमच्या चेहऱ्यावर स्माईल कशी. पण काय करणार, आता जरी दुःख झाले तर किती जरी आपण दुःख व्यक्त केलं तर काही उपयोग नाही, जे नुकसान झाली ती काही भरून निघणार नाही आहे. पण मला असं वाटतं की शासनाने प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन ही पाहणी करायला पाहिजे, नेमकं कोणाचे किती नुकसान झाले आहे. आणि कोणाचे तर फक्त आमचे तर फक्त पिकाचे नुकसान झाले, पण बऱ्याच ठिकाणी जनावरं वगैरे आणि हे जिकडून पाणी आलंय तर तिकडं काही शेतकऱ्याच्या कांद्याच्या ज्या चाळी होत्या त्या पूर्ण चाळी वाहून गेल्या. म्हणजे आता हे तरी फक्त आमचं इथं क्षेत्र कमी आहे, पण काहीच याच्यापेक्षा खूप नुकसान झालं आहे. तर याच्याकडे सरकारने कुठंतरी लक्ष द्यायला पाहिजे.